या उदाहरणामध्ये 3x म्हणजे या ठिकाणी 3 ही एक संख्या आहे आणि x हे ABCD पैकी एखादं अक्षर आहे. जर एखादी संख्या असेल आणि त्याला ABCD पैकी एखादं अक्षर असेल तर यांच्यामध्ये नेहमी गुणाकाराचं चिन्ह असते. ही गोष्ट आपल्या लक्षात असली पाहिजे. आणि या ठिकाणी काही महत्त्वाचे दोनच नियम आहेत, ते लक्षात असायला हवे. ते म्हणजे जर गुणाकार असेल तर तो बरोबरच्या तिकडे जाताना भागाकार होतो, म्हणजेच एखादी संख्या गुणाकाराची असेल तर ती बरोबरच्या तिकडे जाताना भागाकारमध्ये होते आणि जर एखादी संख्या भागाकाराची असेल तर ती बरोबरच्या तिकडे जाताना गुणाकारात होते. याच प्रकारे उलट प्रक्रिया, जर भागाकाराच्या चिन्हाची संख्या असेल तर बरोबरच्या इकडे येताना गुणाकार होते आणि जर गुणाकाराची संख्या असेल तर ती बरोबरच्या इकडे येताना भागाला होते. अशा प्रकारे मग या उदाहरणामध्ये 3x बरोबर 18 या प्रकारचं उदाहरण आहे. या उदाहरणाला सोडवायचं कसं तर बघा, 3x बरोबर 18 ही संख्या आपण जशीच्या तशा मांडून घेऊ. 3x बरोबर 18. आता यानंतर आपल्याला करायचं काय आहे तर 3 आणि x यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, हे आधीच मी तुम्हाला सांगितलं. मग या ठिकाणी आपल्याला सांगितलं x काढायचा, म्हणून x हा जसा तसा ठेवू या ठिकाणी बरोबर ही 18 संख्या जशीची तशी. त्यानंतर 3 आणि x यामध्ये गुणाकाराचं चिन्ह होतं, ते बरोबरच्या इकडे येताना भागाकाराचं चिन्ह होतं, म्हणजेच या ठिकाणी हा 3 जो आहे या ठिकाणी भागेला येईल अशा प्रकारे. त्यानंतर कॅल्क्युलेशन करताना 3ने 18ला भाग जातो किंवा कसोट्यांचा वापर करायचा, पाढ्यांचा वापर करायचा आणि अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येते. बघा मग 3 1 3 आणि 3 सक 18. आता छेदस्थानी 1 उरला, या छेदस्थानच्या एकाला काही व्हॅल्यू नसतं, काही महत्त्व नसतं, मात्र वरती आपली संख्या आली 6, याचाच अर्थ x बरोबर 6, म्हणजेच एक्सची किंमत आली 6. दुसऱ्या प्रकारच्या उदाहरणामध्ये 5m बरोबर 35 तर m बरोबर किती? या ठिकाणी सुद्धा 5m हा जसा तसा बरोबर 35. आता मागच्या उदाहरण पाहिल्याप्रमाणे आपल्याला आधी m विचारायला आहे, म्हणून m हा जसा तसा लिहून घ्यायचा, त्यानंतर हा 35 जसाचा तसा. आता 5 आणि m मध्ये गुणाकार होता, म्हणजेच तो बरोबरच्या इकडे येताना हा 5 भागेला होईल. त्यानंतर हा m बरोबर आता 5ने याला भाग देतो, 5 1 5 आणि 5 7 35. मागे पाहिल्याप्रमाणे छेदस्थानी जर 1 असेल तर त्याला व्हॅल्यू नसतं, मात्र वरती संख्या आली आहे 7, या 7ला व्हॅल्यू आहे, म्हणजेच एमची किंमत आली 7. उदाहरण क्रमांक 3, 4n बरोबर 12 गुणिला 3 तर n बरोबर किती? आता अशा प्रकारचं उदाहरण आहे. अशा प्रकारचं उदाहरण जरी आलं तरी आपल्याला घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. आपल्याला जे विचारलं आहे ते स्पष्टपणे लिहायचं आणि पुढे गणित सोडवायचं. या ठिकाणी आपल्याला n विचारलेलं आहे, मग सुरुवातीला आपण उदाहरण जसं तसं लिहून घेऊ, 4n बरोबर 12 गुणिला 3 अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला n विचारला आहे म्हणून n जसा तसा, त्यानंतर एनच्या पुढे 12 गुणिला 3 हे जसेच्या तसे. आता 4 आणि n यामध्ये परत गुणाकार होता, म्हणजेच इकडे येताना तो परत भागाकार या ठिकाणी जाईल 4. म्हणून आता या ठिकाणी कॅल्क्युलेशन करताना या 4ने या 12ला सुद्धा भाग देता येतो किंवा 4ने 3ला भागायचं असते आपल्याला, मात्र 4ने 3ला भाग जात नाही, पण 4ने 12ला नक्की भाग जातो. मग 4 1 4 आणि 4 त्रिक 12. आता या ठिकाणी वरती 3 आणि हा 3 यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे 3 त्रिक 9 आले, छेदातल्या एकाला व्हॅल्यू नाही आणि इकडे हा उरला n, म्हणजेच एनची किंमत आली 9. 20p बरोबर 8 गुणिला 15 तर p बरोबर किती? आता मागे ज्याप्रमाणे आपण हे अशा प्रकारचं उदाहरण सोडवलं त्याच प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. मग दिलेलं उदाहरण लिहून घेऊ, 20p बरोबर 8 गुणिला 15.
आता या ठिकाणी आपल्याला पी विचारला आहे म्हणून पी जसा तसा, त्यानंतर 8 गुणिला 15 ही संख्या जशी तशी. आता 20 आणि पी यांच्यामध्ये परत गुणाकार आहे म्हणून ही संख्या इकडे येताना भागेला होईल, म्हणजेच 20 हा गुणिला असताना इकडे बरोबरच्या साईडला येताना भागेला होईल. आता या ठिकाणी 20 आणि 8ला 20 आणि 15ला भाग जात नाही किंवा 8 आणि 20ला किंवा 15 आणि 20ला भाग जात नाही. अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला कसोट्यांचा वापर करायचा असतो. मग कसोट्यांचा वापर करत असताना मोठ्यात मोठ्या कसोटीने भाग देऊन अशा प्रकारची उदाहरणं पटकन सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आता या ठिकाणी 4च्या कसोटीने आणि 5च्या कसोटीने अशा दोघं कसोट्यांनी या ठिकाणी भाग जातो. या अगोदर जर तुम्ही कसोट्या प्रकरण जर पाहिलं नसेल तर या ठिकाणी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये कसोट्या कशा प्रकारच्या असतात, कसोट्या आपण कशा अभ्यासायच्या, कसोट्या कशा लक्षात ठेवायच्या यासंबंधी संपूर्ण व्हिडिओ हे मी या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देत आहे. या ठिकाणी तुम्ही जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. तर या ठिकाणी 4च्या कसोटीने भाग जातो, 4 दुनी 8, 4 5 20, किंवा 5च्या कसोटीने भाग जातो, 5 त्रिक 15, 5 चौक 20. मग या ठिकाणी मी 4च्या कसोटीने भाग न देता 5च्या कसोटीने भाग देतो. आणि एक गोष्ट सुद्धा या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायची, जर तुम्ही 4च्या कसोटीने भाग दिला किंवा 5च्या कसोटीने भाग दिला तरीसुद्धा उत्तरामध्ये काही फरक पडत नसतो. उत्तर जे यायचं तेच येतं, म्हणजे फायनल उत्तर हे एकच येत असतं. तर बघा 5च्या कसोटीने भाग देतो, 5ने भाग दिला तर 5 चौक 20, 5ने या ठिकाणी दिला 5 त्रिक 15. बघा 5ने या ठिकाणी भाग दिला 5 चौक 20, म्हणजे छेदस्थानी 5ने भाग दिला, याचाच अर्थ अंशस्थानी सुद्धा 5नेच भाग द्यावा लागेल. त्यानंतर या 4ने परत 8ला भाग जातो, म्हणजेच 4 1 4, 4 दुनी 8. ठीक आहे, या 4ने या 8ला भाग जातो, 4 दुनी 8. छेदस्थानी एक उरला, एकाला काही महत्त्व नाही, वरती उरला 2 गुणिला 3, कारण गुणाकाराचं चिन्ह आहे, बेत्रिक 6 आणि छेदातल्या एकाला व्हॅल्यू नाही. या ठिकाणी पी जसाचा तसा, म्हणजेच पीची किंमत आली 6 अशा प्रकारे. त्यानंतर 10/20 एक्स बरोबर 15/14 तर एक्स बरोबर किती, अशा प्रकारचं उदाहरण आहे. आता अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये सुद्धा घाबरून जाण्याची काही आवश्यकता नसते. दिलेल्या प्रकारचं उदाहरण जसं तसं लिहून घेऊया. 10/21 एक्स बरोबर 15/14. या ठिकाणी आपल्याला विचारलेला काय आहे एक्स, मग एक्स ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणीच त्याला ठेवायचा, म्हणजेच एक्स बरोबर या ठिकाणी हा 15/14 अशा प्रकारे. त्यानंतर आता हे झाल्यावर आपल्याला करायचं काय, तर हा 10/21 या ठिकाणी हा बरोबरच्या इकडे नेताना त्याला आलटापलट करून घ्यायचाच, म्हणजेच खालची संख्या वरती, वरची संख्या खाली अशा प्रकारे लिहून घ्यायचं. म्हणजे हा 21 खाली होता तो येताना वरती होईल आणि हा 10 वर होता हा येताना खाली येईल अशा प्रकारे, म्हणजे आलटापलट करून घ्यायची, वरची संख्या खाली, खालची संख्या वर आहे. मग या ठिकाणी परत कसोट्यांचा वापर करून तुम्ही सोडू शकता. मग बघा आता मी कसोटींचा वापर करतो. या ठिकाणी 5 1 5, 5 दुनी 10 आणि 5 त्रिक 15. त्यानंतर 7 1 7, 7 दुनी 14 आणि 7 त्रिक 21 अशा प्रकारे. आणि कसोट्यांनी भाग देताना एकतर तुम्ही खालच्या संख्येनं या दोघांपैकी कोणत्या संख्येला भाग देऊ शकतात किंवा वरच्या संख्येने दोघांपैकी खालच्या कोणत्याही एका संख्येला भाग देऊ शकतात अशा प्रकारे. मग या ठिकाणी दोन्ही आता परत 3 3ला भाग जात नाही किंवा 3 3ने 2ला भाग जात नाही. याचाच अर्थ आपलं उत्तर जे आहे या ठिकाणी 3 गुणिला 3, 3 त्रिक 9 आणि छेदस्थानी 2 गुणिला 2 म्हणजेच 4 आणि या ठिकाणी हा एक्स जसाचा तसा, याचाच अर्थ एक्स बरोबर 9/4 हे आपलं उत्तर असेल.
<coughs> विद्यार्थी मित्रांनो, शेवटचं या ठिकाणी उदाहरण आहे 1.20 यम बरोबर 0.4, तर यम बरोबर किती? आता या ठिकाणी आपल्याला परत यम विचारला आहे. दिलेल्या उदाहरणामध्ये जे विचारलं असेल ते आपण लिहून घेऊ. यम बरोबर त्या ठिकाणी 0.4. ठीक आहे. आता 1.20 आणि यम यामध्ये परत गुणाकार होता, याचाच अर्थ हा 1.20 बरोबरच्या इकडे त्यांना भागीला होईल, म्हणजेच 1.20 हा भागीला झाला. त्यानंतर करायचं काय पहा, हा पॉईंट दिलेला आहे. मग पॉईंट जर असेल दिलेल्या उदाहरणामध्ये पॉईंट जर येत असतील तर अशा प्रकारची उदाहरणं दोन प्रकारे आपल्याला सोडवता येतात. एक तर पॉईंटची बराबरी करून घ्यायची, किंवा मग पॉईंट नंतर जेवढे अंक अंशात असतील तेवढे शून्य छेदस्थानी द्यायचे, किंवा छेदस्थानी जेवढे पॉईंट नंतर अंक असतील तेवढे शून्य वरती द्यायचे. मग या ठिकाणी पॉईंट नंतर अंशस्थानी एक अंक आहे, मग पॉईंट जर काढला तर संख्या राहिली 4, छेदस्थानी पॉईंट काढला तर संख्या झाली 120. आता वरती पॉईंट नंतर हा 4 एकच अंक आहे, याचाच अर्थ छेदस्थानी एक शून्य वाढवा. त्यानंतर छेदस्थानी पॉईंट नंतर 2 अंक आहेत, याचा अर्थ अंशस्थानी 2 शून्य वाढवा. अशा प्रकारे आता या ठिकाणी बराबरी होऊन गेली. त्यानंतर हे 2 शून्य हे 2 शून्य कॅन्सल झाले. ठीक आहे. त्यानंतर 4 1 4, 4 त्रिक 12. आता अंशातला एक जर उरत असेल तर अंशातल्या एकाला व्हॅल्यू असतं, अंशातल्या एकाला महत्त्व असतं, म्हणजेच हा 1 आणि छेदातला हा 3 जसाचा तसा. याचाच अर्थ यमची किंमत आली 1/3.